नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवतोय भेंडीची भाजी. तशी याच्या आधी पण मी भेंडीची भाजी टाकलेली आहे. आज परत जरा वेगळी पद्धत केली, त्यामुळं बनवला व्हिडिओ मी. सगळ्यात आधी कढई घेतली, दोन चमचे तेल टाकलं, त्यामध्ये हिंग टाकलं, थोडीशी मोहरी, जिरं आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकल्या ठेचून. ठेचून म्हणजे खूप बारीक नाही, त्याला एक बत्ता मारला आहे नुसता. त्यानंतर भेंडी छान धुवून पुसून घेतली होती, कापून घेतली. जशी वांग्याची फोड आपण मधून कापतो तसंच भेंडीला मध्ये काप दिलेला आहे. अशा पद्धतीने भेंडी कापून घेतली आहे. त्यानंतर लसूण आपला लालसर झाला की जरा भेंडी त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. भेंडी फुल गॅसवरच ठेवायची सध्या सुरुवातीला, कारण की भेंडीला चिकटपणा खूप सुटतो, त्यामुळं ती फुल गॅसवर पटकन होऊन जाते, जास्त चिकट होत नाही. बारीक गॅस असेल तर जास्त चिकट चिकट भेंडी होते. आणि तसं नसेल करायचं तर मग तुम्ही गरम तव्यावर भाजून घ्या भेंडी, थोडंसं तेल टाकून. आपली भेंडी फुल गॅसवर बऱ्यापैकी भाजून झालेली आहे चांगली, त्याला चिकटपणा आला नाही, त्यामुळे आपण त्यामध्ये मीठ टाकलं चवीनुसार, थोडीशी हळद टाकली नावाला, पिवळी करायची नाही आपल्याला भेंडी, आणि लाल तिखट टाकलं, मिरची पावडर. माझा चमचा खूप छोटा आहे म्हणून मी तीन वेळा टाकली मिरची पावडर, पण नॉर्मल तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार तुम्ही टाकू शकता. हे छान हलवल्यानंतर त्यामध्ये आता आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. जरा शेंगदाण्याचा कूट जरा जास्तीचा छान लागतो ह्यामध्ये. आणि ह्याच्यात तुम्ही फोडणीमध्ये कांदा पण उभा कापून टाकू शकता, पण त्यावेळेस लाल तिखट मसाला वापरायचा. मी आज कांदा नाही वापरला, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. भेंडी छान परतून घ्यायची आपल्याला. जाडसर शेंगदाण्याचा कूट असेल तरीही चालेल, चांगलंच लागतं ते. अशा पद्धतीने आपली भेंडी आत्ता तयार झालेली आहे छान. गरम गरम चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता. धन्यवाद.